Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
त्या तो काळ खूप सोनेरी काळ होता असं म्हटलं जायचं शिवसेनेचा. पंच्याऐंशी नंतर ज्याला छगन भुजबळ ज्याला आले त्या
हो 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 पंच्याऐंशी ते ब्याण्णव हा मुंबईचा, म्हणजे माझ्या, मी सांगतो की हा शिवसेनेच्या इतिहासातला सुवर्णकाळ होता.
हम्म. काय काय झालं त्या काळामध्ये? शिवसेना कशी विस्तारली त्या काळामध्ये? कोण कोण होतं त्यातले, कोण कोण दिग्गज होते की ज्यांचा बाळासाहेबांना खूप मोठा पाठिंबा होता, किंवा आपण म्हणूयात की ते त्यांचे खरे शिलेदार होते आणि जे चारही बाजूला शिवसेना घेऊन गेले. कसा होता तो काळ अख्खा? तुम्ही काय बघितलं त्या काळामध्ये?
हे बघा, एक तर तेव्हा महापौर पदाची मुदत एकच वर्षाची होती, त्यामुळे शिवसेनेने त्या काळामध्ये पाच सात पंच्याऐंशी नंतर निवडणूक नव्वदला व्हायला पाहिजे ना, पण वेगवेगळ्या कारणांमुळे आता जशा तीन वर्ष निवडणुका लांबल्या तशी तेव्हा दोन वर्ष महापालिकेला मुदतवाढ दिली होती.
अच्छा. हम्म हम्म हम्म. अच्छा. हो हो हो.
म्हणजे सिटिंग काउन्सिलर्स आणि सगळं वर्किंग सुरू होतं.
हम्म हम्म हम्म.
त्याच्यामध्ये मनोहर जोशी आणि सुधीर जोशी, प्रमोद नवलकर, दत्ताजी साळवी हे जे बाळासाहेबांचे सहासष्टपासूनचे मुख्य शिलेदार म्हणू आपण,
हम्म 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 हम्म
ते सगळे महापालिकेच्या राजकारणातून बाहेर गेलेले होते. बाहेर गेलेले होते म्हणजे महापालिका कव्हर करणाऱ्या पत्रकाराला मंत्रालयात पाठवलं की बढती मिळाली असं समजतात, तसं तेही विधानसभा, विधान परिषद असं गेलेले होते.
हम्म. मंत्रालय. हम्म हम्म
त्यामुळे इकडे खूप तरुण शिवसैनिक निवडून आले.
हम्म
पहिले महापौरच छगन भुजबळ झाले होते आणि ते एकमेव आमदार होते. त्यांनी प्रचंड त्यांचा करिश्मा होता आणि त्यांनी खूपच आपले महापौरपद भुजबळांनी गाजवलं. पंच्याऐंशी साली
हम्म
चौपाटीवर जाऊन क्रिकेट खेळणे, हेलिकॉप्टरवरनं, आता हे रुटीन झाले आहे.
हम्म हम्म
अनंत चतुर्दशीला च जुहू आणि गिरगाव चौपाटीवरती हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करणे, या सगळ्या कल्पना या भुजबळांच्या होत्या.
हम्म हम्म
आणि त्या पंच्याऐंशी साली म्हणजे तुम्ही विचार करा की आता बरोबर चाळीस वर्ष झाली,
हम्म हम्म.
हो चाळीसच, पण चाळीस वर्ष झाली.
चाळीस वर्ष.
चाळीस वर्षापूर्वी त्या खूप नवीन होत्या कल्पना.
हम्म हम्म हम्म
महापौर जुहूला समुद्रकिनारी क्रिकेट खेळतायत पोरांबरोबर, असं करून त्यांनी ते खूप गाजवलं.
हम्म
पण त्याच वेळेला संघटनात्मक बांधणी पण त्यांनी महाराष्ट्रभर चालू केली होती.
हम्म.
आणि त्याच्यात एक प्रमुख नाव घ्यावं लागतं, ते दिवाकर रावते यांचं होतं, जे पुढे महापौर पण झाले अर्थातच.
अच्छा. हो.
त्यांनी विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये, एस्पेशली विदर्भामध्ये जी शिवसेना पोचवली
हम्म हम्म.
ती त्यांनी पोचवली.
अच्छा.
म्हणजे बाळासाहेब गेले, बाळासाहेबांनी सभा घेतली, बाळासाहेबांचा करिश्मा प्रचंड होता,
हम्म
पण पुढे तिथे ठिय्या देऊन बसणे,
हम्म.
शाखा देणे आणि घोषणा आणि स्लोगन्स तयार करण्यात बाळासाहेब आणि हे सगळे म्हणजे अख्खी त्यांची टीमच पटाईत होती. त्याच्यातली घोषणा होती, जेव्हा विस्तार करायला सुरुवात झाली महाराष्ट्र लेवलला तेव्हा घोषणा होती, गाव तिथे शाखा, घर तिथे सैनिक.
हम्म. ओहो.
म्हणजे अत्यंत चटपटीत पटणारी गोष्ट होती ना.
हम्म, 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 हम्म.
आणि त्या काळात असं आठवतं आहे म्हणजे की शिवसेना आपल्याकडं समजत होतो की मुंबई पुण्यापुरतीच आहे, पण गावागावात आपण जेव्हा मोफिसेल एरियात ग्रामीण भागात गेलो तर तो जो वाघ आहे बा शिवसेनेचा तो गावागावाच्या वेशींवर वगैरे असा लागलेला असायचा असं.
हम्म, हम्म. हो. हम्म. हम्म, हम्म.
आणि ते पूर्ण काय म्हणतात त्याला, शिवसेनेसाठी चैतन्याचं हे होतं. म्हणजे यंग टीम एकदम आली होती पालिकेमध्ये, सत्तर पंच्याहत्तर न हां, आणि संख्या म्हणजे दोनशे सत्तावीसमध्ये सत्तर पंच्याहत्तर नाही हो, हां एकशे चाळीस किंवा पुढे एकशे सत्तर झाले मला वाटतं.
पण या काळामध्ये हम्म, हम्म. नगरसेवक एकशे चाळीस.
पण तेव्हा निम्मे नगरसेवक आणि शाखांना कमालीचं महत्त्व होतं तेव्हा.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.